GR shikshan या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, पेन्शनधारक, विशेषतः दोन हजार पाच पूर्वी नियुक्त सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांसाठी आताच्या घडीची एक मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. या अतिशय महत्त्वपूर्ण मागणीवरती निर्णय झालेला आहे. कोणती ती बातमी आहे आणि काय तो लाभ या सरकारी कर्मचाऱ्यांना, निमसरकारी कर्मचाऱ्यांना, पेन्शनधारकांना मिळणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी, पेन्शनधारक, कुटुंब, निवृत्त वेतनधारकांच्या विषयीच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, राज्यातील दोन हजार पाच पूर्वी नियुक्त सरकारी कर्मचारी, विशेषतः शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या junipension योजनेसंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण बातमी समोर आलेली आहे. शिक्षकांना junipension योजना मिळणार, पंधरा सप्टेंबरपर्यंत प्रस्ताव सादर करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. संपूर्ण देशभरात एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर नियुक्त झालेल्या सर्व कर्मचाऱ्यांना सरसकट junipension योजना लागू करण्याची मागणी मोठ्या प्रमाणात होत आहे. अशातच एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त झालेल्या व त्यानंतर शंभर टक्के अनुदानावर आलेल्या शिक्षक कर्मचाऱ्यांना राज्य शासनानं दिलासा देत junipension योजना लागू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. केंद्र व राज्य शासनानं एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर नियुक्त झालेल्या सर्व कर्मचाऱ्यांना junipension योजना लागू न करता राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना एन पी एस लागू केलेली आहे. त्यामुळं कर्मचाऱ्यांनी देशभर विविध मार्गाने जुनी पेन्शनच्या मागणीसाठी आंदोलन केली, परंतु अद्यापही सरसकट कर्मचाऱ्यांना junipension योजना लागू झालेली नाही. अशातच एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी सेवेत लागलेल्या परंतु त्यांच्या वर्ग तुकड्या व शाळा या तारखेनंतर शंभर टक्के अनुदानावर आलेल्या अशा काही शिक्षकांना एकत्र येऊन junipension योजना लागू करावी म्हणून उच्च न्यायालयात याचिका दाखल केलेली होती आणि या अनुषंगानं न्यायालयानं आदेश देत या संदर्भातला निकाल दिलेला आहे आणि या पार्श्वभूमीवर या कर्मचाऱ्यांना junipension योजना लागू करण्यात येणार आहे. एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी सेवेत नियुक्त झालेले असतानाही junipension योजना लागू न झाल्यामुळं काही शिक्षकांनी एकत्र येऊन उच्च न्यायालयात रिट याचिका दाखल केली होती. यावर उच्च न्यायालयानं सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आदेश दिला. या आदेशानुसार एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त झालेले व त्यानंतर शंभर टक्के अनुदानावर आलेले सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी जुनी पेन्शनसाठी पात्र ठरतात. त्यामुळं त्यांची त्वरित जे प्रस्ताव आहेत ते घेऊन junipension योजना लागू करा असे आदेश जे आहेत ते या आदेशामध्ये नमूद करण्यात आलेले आहेत. याचबरोबर निवृत्त कर्मचाऱ्यांचे प्रस्ताव देखील सादर करण्यासंदर्भात कळवण्यात आलेला आहे. एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी सेवेत नियुक्त झालेल्या व त्यानंतर शंभर टक्के अनुदानावर आलेल्या जिल्ह्यातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी सेवेत नियुक्त झाले असतील किंवा येत्या काळात होणार असतील अशा सर्व कर्मचाऱ्यांचे जुन्या पेन्शनच्या योजनेचे प्रस्ताव पंधरा सप्टेंबरपर्यंत कार्यालयात सादर करावेत अशा सूचना माध्यमिक शिक्षणाधिकाऱ्यांनी देण्या दिलेल्या आहेत आणि या संदर्भात शिक्षण संचालनालयाकडून आदेश देण्यात आलेले आहेत. जे कर्मचारी रिटायर्ड झालेले आहेत, सेवानिवृत्त झालेले आहेत त्यांचे देखील प्रस्ताव पाठवण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. त्यामुळे निश्चितच या कर्मचाऱ्यांना आता junipension योजना लागू करण्याचा होण्याचा मार्ग जो आहे तो रिकामा झालेला आहे. त्यामुळे निश्चितच त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण बातमी आहे असं आपल्याला म्हणता येईल. हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.